नमस्कार, मी भारती चव्हाण, Bharati Ideas मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज खानदेशी कढी कशी बनवायची याचा मी व्हिडिओ दाखवणार आहे. कढी बनवण्यासाठी जे साहित्य लागते ते आपण आता बघून घेऊया. कढी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण ताक घेतलेले आहे. मी इथे एक लिटर ताक घेतलेले आहे. त्यानंतर बेसन पीठ, मीठ, तूप, मसाले घेतलेले आहेत, खडे मसाले, लवंग, स्टारफूल वगैरे, दालचिनी, मिरे. त्यानंतर लसूण बारीक चिरून घेतलेला आहे, मेथी दाणा, धने जिऱ्याची पूड, जिरे, मोहरी, चार पाच हिरव्या मिरच्या, हळद, हिंग, अद्रकची बारीक किसलेली पेस्ट केलेली आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर. ताक घेतल्यानंतर आपल्याला त्यात चार चमचे बेसन पीठ घ्यायचे आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचे आहे. तर बेसन पीठ आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. याच्या ज्या गाठी आहेत या व्यवस्थित मोडून घ्यायच्या. तूप घेत आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यात मेथी दाणे टाकायचे आहेत, जिरे घालायचे, त्यानंतर मोहरी घालायची, खडे मसाले घालायचे आहे, लसूण घालायचा आहे, अद्रक, हिंग आणि थोडीशी हळद, हिरवी मिरची, तर कढीपत्ता. कढीपत्ता घातल्यानंतर थोडासा उडतो, त्यामुळे जरा सावधानीने कढीपत्ता घालायचा आहे. आणि त्यानंतर आपण हे जे मिक्स केलेले आहे बेसन पीठ आणि मीठ ताकामध्ये, ते आता त्यात घालून घ्यायचे आहे. कढी लो फ्लेमवरतीच उकळायची आहे, नाहीतर ती कढी आपली फुटू शकते. त्यामुळे तुम्ही मंद गॅसवरती कढी उकळून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटं झाल्यानंतर वरून कोथिंबीर घालायची आहे. अशा प्रकारे मी आज आपणास कढी बनवून दाखवलेली आहे. तुम्हीही जरूर प्रयत्न करा आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम आले तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला? माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना माझा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.